महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ज्योती पवार मिरासे आदर्श पोलीस पाटील पुरस्काराने सन्मानित. हिमायतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या जिरोना गावातील पोलीस पाटील सौ ज्योती परमेश्वर पवार मिरासे यांनी पोलीस व महसूल विभागात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल जिल्हा आदर्श पोलीस पाटील पुरस्कार 2025 हा नांदेड जिल्हा पोलीस पाटील मेळावा व कार्यशाळा यात जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या कार्यशाळेमुळे पोलीस पाटलांमध्ये उत्साह संचारला असून आपल्या कार्याचा योग्य तो सन्मान होत असल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला आहे. कार्यशाळेत कायदा व सुव्यवस्था, नैसर्गिक आपत्ती, मदतकार्य, महसुली वसुली, निवडणूक इत्यादी तसेच दैनंदिन कामकाजामध्ये 2024-25मध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात नुकताच पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांच्या हस्ते पोलीस पाटील ज्योती पवार मिरासे यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आहे. ग्रामीण भागात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री सुरेश गुरव व श्री धरणे, डॉक्टर अश्विनी जगताप व इतर पोलीस अधिकारी उपस्थित होते. जिरोना नगरीच्या पोलीस पाटील यांना आदर्श पोलीस पाटील म्हणून पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल हिमायतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमोल भगत, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांच्यासह भास्कर कंकाळ, पोलीस पाटील संघटना जिल्हा अध्यक्ष, जिल्हा सचिव संभाजीराव मडगिलवार, तालुका अध्यक्ष वैजनाथ चप्पलवार, सचिव नंदकिशोर आराध्ये, गंगाधर मिरासे, सतीश रायपलवार, निलेश पाळसकर, संदेश तुळसे, पवन जयस्वाल, गौतम धवने यांनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज, हिमायतनगर.